चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता: चैतन्य मॅचिंग सेंटर, न्यू सत्कार हॉटेल रोड, ST stand समोर, Kudal. संपर्क 7588458516.
ठाण्यात पूर्व द्रुतगती महामार्गावर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला मागून येणाऱ्या चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात 5 जण गंभीर जखमी झाले, तर दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी ठाण्यात पूर्व द्रुतगती महामार्गाच्या कडेला उभ्या ट्रकवर पाठीमागून येणारे चारचाकी वाहन धडकल्याने सोमवारी सकाळी भीषण अपघात घडला. या अपघातात 5 जण गंभीर जखमी झाले असून दोघा जणांची प्रकृती चिंताजनक आहे. हा अपघात इतका भीषण होता की चारचाकी वाहनाच्या पुढील भागाचा पूर्ण चक्काचूर झालाय. अपघातानंतर गाडीत अडकलेल्या जखमींना अग्निशमक दलाच्या जवानांनी बाहेर काढले. त्यानंतर जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. पूर्व द्रुतगती महामार्गावर पाचपाखडी येथे होंडा शोरूमजवळ भिवंडी येथून मानखुर्दच्या दिशेने निघालेला अंदाजे 9 टन विटांनी भरलेला ट्रक पंक्चर झाल्याने रस्त्याच्या कडेला उभा होता. यावेळी वसई येथून ठाणे रेल्वे स्थानकाकडे रेल्वे केबल मेंटेनन्स साहित्य आणि 5 प्रवासी घेऊन चालक फय्याज शेख येत असताना त्याचा स्टेअरिंगवरील ताबा सुटला. त्याने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. या अपघातातील जखमींमध्ये चालक फयाज शेख वय 51, विकास कुमार वय 21, संतोष कुमार वय 24, शिवशंकर आदित्य वय 33, प्रदीप प्रसाद वय 25 यांचा समावेश आहे. दरम्यान जखमींवर उपचार सुरू आहेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.